नमस्कार, सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे. मी हेमलता देवडा. जाणून घेऊया आपल्या परिसरातील दिवसभरातील ताज्या घडामोडी.
ईशा जी, आपके हस्बैंड आपकी वॉशिंग को दस में से कितने मार्क्स देंगे?
जाने दीजिए ना.
अरे घबराइए मत.
सॉरी.
काश मैं महंगी टिकिया ले पाती. नई फेना सुपर वॉश टिकिया आजमाइए. बेहतरीन झाग, कोमल हाथ, रोज और चंदन सुपर चमक.
महंगी टिकिया जैसी धुलाई नई फेना सुपर वॉश टिकिया में समाई.
फेना ही लेना. फेना.
सिल्लोड तालुक्यातील अंधारी गावात चक्री अवैध धंद्यांना उत, प्रशासनाच्या निष्क्रियतेवर सवाल. दिनांक सहा जुलै दोन हजार पंचवीस. प्रतिनिधी छत्रपती संभाजी नगर. सिल्लोड तालुक्यातील अंधारी गावात सध्या विविध अवैध धंदे बिनधास्त सुरू असून स्थानिक प्रशासन व पोलीस यंत्रणा मात्र अज्ञातवश आहे की दुर्लक्ष करत आहे, असा प्रश्न निर्माण झाला आहे. अवैध दारू विक्री, गुटखा विक्री, काळ्या बाजारातील पेट्रोल विक्री आणि मुरुम उपसाच्या बेकायदेशीर व्यवहारांमुळे गावकरीमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. अवैध दारूचा खुलेआम व्यापार. गावात काही ठिकाणी चक्रीप्रमाणे अवैध देशी आणि बनावट दारू विक्री होत असून युवक मोठ्या प्रमाणावर या विळख्यात सापडत आहेत. हे व्यवहार संध्याकाळनंतर अधिक गतीने सुरू होतात.
ब्लॅकमध्ये पेट्रोल विक्रीचा धंदा तेजीत. सरकारी दरापेक्षा अधिक किमतीने पेट्रोलची विक्री काही ठिकाणी कॅन आणि बाटल्यांमध्ये केली जात आहे. हे पेट्रोल कोठून आणले जाते याचा ठोस मागोवा प्रशासनाने घेतलेला नाही. या अनधिकृत व्यवहारामुळे अपघात व आगीचा धोका वाढण्याची शक्यता आहे. अवैध मुरुम उपसाचा सुळसुळाट. गावाजवळील ओढे, माळरान मोठ्या प्रमाणावर मुरुम उपसा केला जात असून यासाठी ना कुठली परवानगी आहे ना कोणताही महसूल विभागाचा तपास. ट्रॅक्टर व जेसीबीच्या मदतीने रात्रंदिवस मुरुम उपसून इतर भागात विक्री केली जात आहे. त्यामुळे पर्यावरणीय हानी तर होतेच आहे, पण ग्रामपंचायतीच्या उत्पन्नावरही गदा येत आहे. प्रशासन मौन का? गावातील काही जागरूक नागरिकांनी यावर आवाज उठवला असला तरी संबंधित यंत्रणांकडून ठोस कारवाई झाल्याने हे धंदे आणखी बळावत चालले आहेत. काही ठिकाणी स्थानिक राजकीय आडोशाही मिळत असल्याच्या चर्चा आहेत. अंधारी गावात सुरू असलेले हे अवैध व्यवहार थांबवण्यासाठी तातडीने विशेष मोहीम राबवणे गरजेचे आहे. अन्यथा सामाजिक, आर्थिक व नैतिक रचनाच धोक्यात येऊ शकते.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल.